lagnanatarhoilchprem या सुंदर मालिकेमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर या मालिकेमध्ये आत्ता सध्या असं चालू आहे की या मालिकेत आपल्या रम्याला बघायला पाहुणे आलेले असतात आणि पोह्यांचा कार्यक्रम मस्त छान रंगून जातो. मुलाकडची लोकं सांगतात की आम्हाला रम्या खूप पसंत आहे, पण रम्या मात्र या गोष्टीला विरोध करते आणि पटकन सांगते की तुमचं तुमचा मला अभिमानच आहे आणि खरंच तुमचं मन किती चांगलं आहे. ज्या मुलीचं आधीच लग्न झालंय आणि ज्या मुलीचं एका मुलावर प्रेम आहे त्या मुलीशी तुम्ही लग्न करायला तयार झालेले आहात, त्या मुलीचे संबंध तुम्ही जोडणार आहात, तर तुम्हाला यांनी सांगितलं नाही का की माझं लग्न झालेलं आहे म्हणून? तर या सगळ्यांनाच माहिती आहे की माझं लग्नसुद्धा झालेलं आहे आणि माझं प्रेमसुद्धा दुसऱ्याच मुलावरती आहे. तेवढ्यात रम्या सांगते की तो दुसरा तिसरा कुणीच नसून पार्थ आहे. पार्थशी माझं लहानपणीच लग्न झालेलं आहे आणि मी त्याला मनाने नवरा मानतेय. तेवढ्यात ते सगळे पाहुणे जागेवर उठून उभे राहतात आणि विक्रांतचा मित्र म्हणतो, विक्रांत ही काय बोलतीये, तुला कळतंय का ही काय सांगतीये? तर विक्रांत सुद्धा शॉक असतो. आता रम्या सांगते, हो हे खरं आहे, माझं त्याच्यावर जीवापाड प्रेम आहे आणि मी त्याला मनापासून नवरा मानते आणि त्याच्याशी मी लहानपणी लग्न केलेलं आहे. रम्या त्यांना विचारते, तुम्हाला चालेल का अशी मुलगी? आणि तेवढ्यात मालिनी काकू म्हणते की रम्या तू काय म्हणतेस? तेवढ्यात ती म्हणते, अगं तू यांना सांगितलं नाहीस का की माझं आणि पार्थचं लग्न लहानपणीच झालेलं आहे? तिकडचे लोक म्हणतात ही काय बोलतीये मुलगी? तेवढ्यात ती म्हणते, मी बरोबरच बोलते मामा, तुम्हाला माहिती आहे ना की माझं पार्थवर जीवापाड प्रेम आहे, मामीला सुद्धा माहिती आहे की माझं पार्थवर जीवापाड प्रेम आहे आणि जीवा जीवाला तर सगळंच माहिती आहे, त्याने माझं कपाटसुद्धा पाहिलेलं आहे, त्याच्यामध्ये पार्थचे फोटो, त्याच्या जुन्या आठवणी, आमच्या सगळ्या जुन्या आठवणी सगळं पाहिलेलं आहे. एवढंच नव्हे तर सगळ्यांना घरामध्ये माहिती आहे की माझं पार्थवर जीवापाड प्रेम आहे आणि आईला सुद्धा माहिती आहे, मावशीला सुद्धा माहिती आहे. आणि मग हे सगळं माहिती असताना तुम्ही तरीही माझ्याशी लग्न करायला तयार आहात का? आणि एवढंच नव्हे तर या दोघी आत्ता लग्न करून आलेत ना, त्यांना सुद्धा माहिती आहे. नंदिनी नंदिनी तर पार्थची होणारी बायको होती, तिला सुद्धा माहिती आहे की माझं त्याच्यावर प्रेम आहे. तिचं लग्न झालं नाही त्याच्याशी, कारण माझी विल पॉवरच एवढी स्ट्रॉंग होती आणि तिला लग्नाच्या आधी सुद्धा माहिती होतं की माझं पार्थवरती प्रेम आहे. आणि रम्या सांगते, हा माझा पार्थ, त्याने हे मंगळसूत्र माझ्या गळ्यामध्ये घातलंय आणि याच्यावरच माझं जीवापाड प्रेम आहे, मी याच्याशिवाय कुणा दुसऱ्याचा विचार करूच शकत नाही. त्यामुळे मी सगळ्यांना सांगते, आई म्हटली ना तू मुलगा पहा, मी आईची अट पूर्ण केली, पण माझं लग्न ठरवा किंवा लग्नासाठी होकार द्या ही अट नव्हतीच मुळात, त्यामुळे माझ्या लग्नाचा विषय यानंतर नको. आता रागारागाने रम्या निघून तिच्या बेडरूममध्ये जाते आणि तिथेच वसू आत्यासुद्धा जाते आणि म्हणते, तुला कळत कसं नाही गं, मी तुझ्याकडे एकच ही गोष्ट मागितली होती तरीसुद्धा ती तू मला देऊ शकली नाहीस. तू त्याचा डोक्यातून विचार काढ. तू का सगळे पुढे निघून गेलेत पण तू तिथेच आहेस. बाळा, तुझं चांगलं झालेलं मला बघवणार नाही का? माझ्यासाठी तुझं सुख महत्त्वाचं आहे आणि तू जर अशी करशील तर कसं होणार सांग. तर ती म्हटली, आई मी विसरू शकत नाही पार्थला आणि मला तोच हवाय, मी त्यालाच मिळवणार. हे तू मला समजवू नकोस, तू बाकीच्यांना समजव. वसू म्हणते, अगं तुला करायचं नव्हतं तो खाली येऊन असा तमाशा का केलास? तेवढ्यात विक्रांत येतो आणि म्हणतो, मूर्खपणा केलाय तिने, माझे आणि माझ्या मित्राचे जुने संबंध तिने खराब करून टाकले आणि तुला मुलगा पाहायचा नव्हता तर तसं तू आधी आम्हाला सांगायचंच ना. तर ती म्हणते की सांगायचंच, मी काय मूर्खपणा केलाय, मी काहीही केलेलं नाहीये. म्हणजे तुमचा असा नियम होता का की पहिला मुलगा आल्यानंतर की तो मुलगा पसंत करायचा आणि मी होकार द्यायचा, असा कुठे नियम होता का तुमचा? हे नव्हतं माहिती मला आणि मला वाटलं फक्त मुलगा बघायची अट आहे, पसंत करायची नाही. तेवढ्यात मानिनी काकू म्हणते, रम्या रम्या उगाच शब्दात पकडू नकोस, तुला मुलगा पसंत नव्हता तर ते तू आम्हाला सांगायचं होतंस आणि या सगळ्या गोष्टी तुला नकार देता आला असता आणि यासाठी तुला पार्थचं नाव घ्यायची काहीच गरज नव्हती. रम्या, पार्थचं लग्न झालंय तरी सुद्धा तुला त्याच्या प्रेमावरचा झेंडा फडकवायचा असतो. अगं तुला काहीच वाटत नाही, पण हे चार चौघामध्ये आम्हाला ऐकून सुद्धा लाज वाटली. तुला काय वाटतंय, तू आज मोठा पराक्रम गाजवलाय? छे छे, तू हा मोठा पळपुटेपणा केलायस रम्या. आपला भूतकाळ मागे टाकून पुढे जाण्यासाठी हिंमत लागते आणि ती हिंमत तुझ्यात नाहीये. देवा, तुझी या मूर्खपणामुळे आम्हाला या कुटुंबाला काय काय भोगावं लागणार आहे काय माहिती. तर ती म्हणते, सहन भोगावं लागणार आहे तुम्हाला? तुम्हाला नाही, मला सहन करावं लागतंय रोज इथे, मला सहन करावं लागतंय. रम्या म्हणते, या घरात फक्त मी सहन करते, मन मारून तोंड दाबून प्रत्येक दिवशी मी सहन करतेय, तुम्हाला नाही माहिती हे सगळं. तेवढ्यात वसू पण म्हणते, रम्या हे बघ. तेवढ्यात रम्या म्हणते, आई बास बास, सगळे भरपूर बोललात तुम्ही, आता फक्त मी बोलणार आहे आणि तुम्ही ऐकायचं आहे. आणि मला सांग मामा, मी आले होते का तुझ्याकडे स्थळ बघ मुलगा बघ म्हणायला? मग मग तू का बघितलंस माझ्यासाठी? माझं पार्थवर प्रेम आहे आणि मी पुन्हा पुन्हा तेच सांगून सुद्धा की माझं त्याच्याशी लग्न करून द्या, तुम्ही तुमचा हट्ट सोडलात का? मग मी सुद्धा माझा हट्ट सोडत नाही. मग अशामध्ये तुम्ही सगळे बरोबर, मी एकटी चुकीची, हे कसं काय?
या घरात प्रत्येक जण ज्याच्या मनाला वाटेल तसा वागतोय. मामा मामी, आई, मावशी सगळेच. आणि इतकंच काय तर नंदिनी सुद्धा तिला हवं होतं म्हणून तिने हे लग्न केलं. काव्या आरडाओरड करतेय तरी सुद्धा चालतंय. पार्थ सगळ्या गोष्टी समजून घेतोय, सांभाळून घेतोय, हेही चालतंय. जीवा तर कशातच नसतो तरी सुद्धा चालतंय. फक्त मी जर माझ्या मनाप्रमाणे वागले ना तर लगेच सगळ्यांचे संबंध खराब होतात इथे. अरे मला फक्त एकच संबंध जोडायचा आहे, पार्थ आणि माझा, बस, बाकी कोणताही नाही. एवढंच तर मी मागते आहे. तुम्ही काहीही केलं ना तरीसुद्धा मी माझं प्रेम विसरणार नाहीये, हे सगळ्यांनी ऐकून घ्या. आता हे ऐकल्यानंतर काव्या मात्र पाहतच राहते, अरे किती हिंमत आहे ह्याच्यात. आता ती सगळ्यांची माफी मागते आणि म्हणते तुम्ही सगळे इथून जा. आता हे सगळं पाहून काव्याला खूपच आश्चर्य वाटलेलं असतात की कुठून आणते ही हिंमत, ही हिंमत माझ्यात कशी नाहीये. आणि ती पाहतच राहते आणि विचार करते की काय केलं पाहिजे. आता ती तिच्या बेडरूममध्ये जाते आणि सतत हा विचार करते की काव्या, मी काव्या असून सुद्धा माझ्यात हा कॉन्फिडन्स कसा नाही, रम्या एवढं सगळं सहजपणे बोलून जाते आणि मला पार्थशी लग्न करायची काहीच गरज नव्हती. मी सुद्धा त्यावेळेस म्हणायला हवं होतं की मला जीवाशीच लग्न करायचं आहे आणि माझं त्याच्यावरती प्रेम आहे, पण माझ्यात ही हिंमतच कशी आली नाही. आणि आत्ता सुद्धा लग्न झाल्यावर सुद्धा मला जीवा म्हणत होता की आपण सगळ्यांना सांगूया, तरी मी हिंमत दाखवली नाही आणि अजूनपर्यंत सुद्धा मला हिंमत झाली नाही. पण आता बस झालं, आता मला ना या गोष्टीवरती मला रम्याशी बोललंच पाहिजे. आणि ती विचार करते की मी तिच्याकडे जाऊ कशी, आणि जाते, बेल वाजवते, तिच्या बेडरूमला टकटक करते आणि बघते तर काय, रम्या म्हणते तू काव्या? आता रम्याला वाटते ही इथे कशाला आली आहे, म्हणते काय काम होतं? तर ती म्हणते हां मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर ती म्हणते मगाशीच मी तुझी माफी मागितलेली आहे काव्या, आणि अजून किती वेळा बोलू तुला, मी खरंच चुकले, मी त्यासाठी तुझी माफीसुद्धा मागितली. तर काव्या सांगते मला त्या विषयावर बोलायचंच नाहीये रम्या, मला दुसऱ्या विषयावर बोलायचं आहे, तर मी आतमध्ये येऊ का? तर रम्या विचार करते की आता हिला कोणत्या विषयावर बोलायचं आहे. हो ठीक आहे ये आतमध्ये, असं विचार करते आणि तिला आतमध्ये बेडरूममध्ये घेते. आता त्यानंतर ती विचार करते की मी कसं बोलू, पण ती सांगते, रम्या म्हणते की बोल काय काम होतं. तेवढ्यात काव्या म्हणते की मी तुझ्याशी ना जरा डायरेक्ट थेटच बोलते, मला जे बोलायचं आहे. आता काव्याने हाच विचार केलेला असतो की यामध्ये मी काय करू शकते, मी यांची मदत करू शकते का, या दोघांना एकत्र आणू शकते का, कारण की काव्याला आपल्या पार्थसोबत राहायचं नसतं, तिचं जीवावरच जीवापाड प्रेम असतं. त्यामुळे आता पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला दाखवतील की नक्की ती रम्याशी काय बोललेली आहे. आणि हे सगळं पाहण्यासाठी ना आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आणि ही डिटेल्स मी तुम्हाला नेहमी अपडेट हा देतच राहणार आहे, त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं. तर पुढच्या एपिसोडमध्ये नंदिनी पार्थलासुद्धा जाब विचारणार आहे की ती तुमची बायको आहे ना, मग तुम्ही जराही काही बोलला नाही का? जेव्हा रम्या सांगत होती की पार्थ माझा नवरा आहे तेव्हा तिची बाजू घेऊन का बोलला बोलला नाही तुम्ही? आणि असं केल्याने कसं माझ्या बहिणीचा संसार टिकेल, माझ्या काव्याचं काय होईल, असा प्रश्न विचारते. तेवढ्यात पार्थ म्हणतो, तुम्ही घाबरू नका, माझी काव्या बायको आहे आणि मी तिचं रक्षण बरोबर करेल. आता हे ऐकून ना नंदिनी मात्र खूप खुश होते. पण त्याच्याच नंतर थोड्याच वेळाने तिथे काव्य रम्याशी बोलून आलेली असते आणि त्या दोघींचं जे बोलणं झालेलं असतं त्यामधून ती पार्थला ओरडते की काय गरज होती माझ्याशी लग्न करायची, तिला एक फोन केला असता तर तिने तुमच्याशी लग्न केलंच असतं ना, तुम्ही माझ्याशी लग्नच का केलं? तिने एक ती तुमच्यावर प्रेमसुद्धा करत होती, तुमच्या एक फोनवरती ती आली असती आणि तुमच्याशी लग्न केलं असतं, पण मला मला तुम्ही कधीच बायको म्हणू नका आणि बायकोचा दर्जासुद्धा नकोय मला. आता हे सगळं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.